नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दलित साहित्याचे संस्थापक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी त्यांच्या जयंतीनिमित्त माहिती जाणून घेणार आहोत. तुकाराम भाऊराव साठे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ते अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे हे मांग म्हणजे अस्पृश्य समाजामध्ये जन्मलेले होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. साठे हे मार्क्सवादी, आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द. न. गव्हाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बवाटा कला पथकाचे कार्यक्रम सादर केले. अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. साठे हे शाळेत शिकलेले नाहीत. केवळ दीड दिवस ते शाळेत गेले. नंतर तेथील सर्वांद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यांनी दोन लग्न केली. त्यांची पहिली पत्नी कोंडाबाई साठे तर दुसरी जयवंता साठे ह्या होत. त्यांना एकूण तीन अपत्य होती. मधुकर, शांता आणि शकुंतला. भारतीय साहित्य व्यवहाराचा एकोणीसशे पन्नासच्या दशकातील व्याप्तीचा विचार करता आशिया खंडातील पहिले नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर, मुल्कराज आनंद, राजा राव आदी साहित्यिकांनी आपल्या दर्जेदार इंग्रजी साहित्य निर्मितीद्वारे भारतीय साहित्याची पाश्चात्य जगात ओळख दृढ केली होती.
परंतु एखाद्या प्रादेशिक भाषेतून लेखन करणाऱ्या लेखकाचे साहित्य इतर भारतीय भाषांमध्ये किंवा जागतिक परकीय भाषांमध्ये भाषांतरित होणे ही त्या साहित्यकाराचा आणि त्या प्रदेशाच्या सकस वैचारिक परंपरेचा मोठा बहुमान म्हणावा लागेल जो अण्णाभाऊ साठे यांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला. अण्णाभाऊ साठे यांचे वाटेगाव ते मुंबई हे स्थलांतर रोजगार शोधातून झाले खरे, परंतु शाळा, महाविद्यालयामध्ये कोणत्याही औपचारिक शिक्षणाची शिदोरी न मिळालेले अण्णाभाऊ साठे जीवनानुभवाच्या जोरावर व स्वज्ञानार्जन करून मराठी साहित्यातील नवतेचे निर्विवाद नवाब बनले. पस्तीस कादंबऱ्या, बावीस कथासंग्रह, तीन नाटकं, एक प्रवासवर्णन, तेरा लोकनाट्य, दहा पोवाडे असे एकूण ब्याण्णव अचंबित करणारे साहित्याविष्कार अण्णाभाऊंनी निर्माण केले. जाती विषमता, वर्गीय विषमता आणि आर्थिक विषमतेची झळ स्वतः भोगली असल्याने ग्रामीण व नागर जीवनाच्या स्वानुभवातून यथार्थ चित्रण केले. अण्णाभाऊ तळागाळातील नायक-नायिका यांना नेतृत्व संधी देऊन जातिव्यवस्था झुगारून नेतृत्वाचे डिसेंट्रलायझेशन करतात आणि भारतीय चळवळीप्रमाणेच समावेशक नेतृत्वाची संकल्पना स्वप्रथम अंमलात आणतात. ही अण्णाभाऊंची कृती एकाच वेळी अनेक पातळ्यांवर समाज सांधण्याचे काम करते. महाराष्ट्रातील कला, संस्कृती, साहित्य, कामगार चळवळ व संयुक्त महाराष्ट्र चळवळीला बळ देणारे असे अण्णांचे साहित्य ठरले. म्हणूनच या योगदानाची दखल जागतिक स्तरावर देखील घेतली गेली आणि जगभरातील शोषित जनतेशी नाळ जोडणाऱ्या अण्णांच्या साहित्यात रशिया, चीन, जपान आणि कोरिया या देशांबद्दल विस्तृत लेखन आढळते. त्यामुळेच एकंदरीत अण्णाभाऊंचे साहित्य जणू साहित्य सौंदर्याचे नवं मापदंड बनले आहे. अण्णाभाऊंचा लेखनकाळ हा सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या प्रचंड घडामोडींचा होता. ब्रिटिशांविरोधात उभारलेला भारतीय स्वातंत्र्यलढा, कामगार चळवळी, दुसरे जागतिक महायुद्ध, संयुक्त महाराष्ट्राचा लढा व नवमहाराष्ट्र चळवळ अशा सामाजिक परिस्थितीत स्वतःचा चरितार्थ आणि उपेक्षा, हालअपेष्टांचे जीवन जगत असतानाही एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे एकोणसत्तर या केवळ एकोणतीस वर्षांच्या कालावधीत अण्णाभाऊंनी जागतिक मानवतावादी साहित्याचा निर्मळ साहित्यझरा जगाला दिला.
स्वतःच वैशिष्ट्यपूर्ण ब्याण्णव साहित्यकृतीतून अण्णाभाऊंनी सामाजिक उतरंडीतील तळागाळाशी असणाऱ्या मार्जिनवरून सेंटरमध्ये आणले व त्या नायक नायिकांच्या रूपाने दलित साहित्याचे बीजारोपण व मध्यमवर्गीयांच्या भोवतीच घिरट्या घालणाऱ्या साहित्य प्रवाहाला दलित वंचित समाजाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. अण्णांचं मास्टरपीस फकीरा ही डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्या झुंजार लेखणीस अर्पण करतात, ज्यामधून भारतीय राज्यघटना, Annihilation of Caste, Buddha and his Dhamma, The Problem of Rupees यासारख्या दैदिप्यमान साहित्यकृतींची निर्मिती झाली. याचबरोबर बाबासाहेबांच्या चळवळीचा सच्चा पाईक म्हणून ते लिहितात, जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. जरी अण्णांच्या साहित्याचा केंद्रबिंदू हा कायम समाजाच्या परिघाबाहेरचा वंचित मानवी समाज असला तरी अण्णाभाऊंचे साहित्य प्रादेशिक अस्मिताच्या पुढे जाऊन राष्ट्रीय विचारांची मांडणी करत विस्मृतीत गेलेल्या समूहांना सोबत घेऊन वैश्विक समाजाला जोडण्याचा संस्कार करते. म्हणून अण्णांचे साहित्य भारतीय संत परंपरेतील कबीर, तुकाराम, मीरा यांच्याबरोबरच अमेरिकेतील Zora Neale Hurston, Sojourner Truth, Monto, Pablo Neruda, Ismat Chughtai, Aldous Huxley यासारख्या असंख्य आंतरराष्ट्रीय असामान्य प्रतिभा लाभलेल्या साहित्यिकांबरोबरचे समजले जातात. अण्णाभाऊंनी त्यांची लेखणी मराठी साहित्य जगतातील पूर्ण परिचितीत नसलेल्या परंतु महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या शोषितांच्या आयुष्यातील अंतरंग जसेच्या तसे उलगडून दाखवण्यासाठी झिजवली. स्वतः अण्णाभाऊंना त्यांच्या जिवंतपणी मराठी साहित्यिक म्हणून, व्यक्ती म्हणून उपेक्षेला सामोरे जावे लागले तरी अण्णाभाऊ साठे हे मराठी साहित्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातील एकमेव असावेत ज्यांनी त्यांच्या साहित्याचा वैश्विक प्रवास स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊंना रशियातील इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीचे दुसऱ्यांदा निमंत्रण आले. तेव्हा रशियातील जनतेसमोर जेव्हा जेव्हा अण्णाभाऊ गेले तेव्हा रशियन लोकांनी त्यांच्या साहित्यावर किती प्रेम केले याची अण्णांना प्रचिती येत होती. अण्णांच्या साहित्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक साहित्यिक, लेखक, नाटककार व अनुकारांनी असाच जयजयकार केला, ज्याचा परिपाक म्हणून अण्णांचे साहित्य जर्मन, पोलिश, झेक रिपब्लिक, रशियन, इंग्रजी अशा जगातील अनेक जागतिक व हिंदी, तेलुगू, कन्नड, तमिळ, मल्याळम या भारतीय भाषांमध्ये भाषांतरित झाले.
भारतीय साहित्य निर्मात्यांमध्ये मराठी भाषा व मराठी साहित्य यांना कायम प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचे मोलाचे कार्य करणाऱ्या नगण्य मराठी लेखकांपैकी अण्णाभाऊ हे एक होते. यामुळे मराठी साहित्यकारांच्या मांदियाळीमध्ये मराठीला एकोणीसशे पन्नासच्या दशकापासून ते आजपर्यंत साता समुद्रपार सन्मान मिळवून देणारे साहित्यिक म्हणून एकमेव अण्णाभाऊ साठे होते हे निर्विवादपणे मान्य करावे लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.